आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
पूजा आणि
वृषाली.
वृषाली.
वृषाली, तुमचं दोघींचंही मनापासून स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूट आणि आपण ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी सोबत एकरूप झालेलो आहोत. आपल्याला हा प्रवास कसा झाला आपला आतापर्यंतचा आणि काय अनुभव घेतले आपण, हे शेअरिंग करण्यासाठी आपण आलेलो आहोत. खरंच तुमचं मनापासून धन्यवाद. आणि मी कोणाला बोलायचं पहिले? आपला परिचय द्या आणि आपला परिचय आणि तुम्हाला काय वाटलं ब्रह्मांडीय ऊर्जेसोबत जोडल्यानंतर बोला. आणि खरं तर तुम्ही एका आपल्या मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूट मध्ये आपण नेहमी म्हणत असतो की जसं की नंदांना जोडा सेशनला, हो ना, ती एनर्जी आपल्याला खूप छान सटल करायची आहे.
आत्मा नमस्ते.
आणि पहिली अशी मुलाखत की वहिनी आणि
ननंद.
ननंद दोघीही जणी एका व्हिडिओमध्ये आहेत, तर हे आपलं भाग्य. <laughs> Thank you दोघींना सुद्धा मनापासून धन्यवाद. कोण बोलणार पहिले?
बोलते ना मी.
<laughs>
ननंद बाई, हो.
धन्यवाद. <laughs>
आत्मा नमस्ते मॅम. मी वृषाली निलेश पाटील, राहणार गुडे आणि तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. मी माझ्या ताईने मला फोन केला होता एक दिवशी आणि तिने मला सहज रेकीबद्दल सांगितलं की ती जॉईन झालेली होती आणि मग तिने मला फोन करून सांगितलं की तू पण जॉईन हो. <clears throat> मी सहसा लवकर ऐकत नाही, पण मी तिने सांगितलं आणि लगेच जॉईन झाली. त्याच दिवशी जॉईन झाली आणि अटोनमेंट पण घेतला आणि रेकीला असा प्रवास सुरू केला. रेकीबद्दल थोडंफार माहिती होतं मला तेव्हा, पण आपणही ती रेकी करू शकतो हे माहिती नव्हतं मला. पण मग जेव्हा रेकीला जॉईन झाल्यानंतर माझा स्वभाव असा होता की मी स्वतःला दोष देणे किंवा स्वतःवर खूप राग करायची, मी असा स्वभाव झालेला होता माझा. आणि त्याच्यामुळे काय झालं की जोडीदाराकडनंही तसंच माझ्यासाठी तसं दोष देणं किंवा माझ्यावर राग करणं असंच चालू असायचं. आणि मला असं वाटायचं की मी सगळं व्यवस्थित करते घरात आणि तरी पण मला यांचं बोलणं असं का असतं माझ्याशी, यांचं वागणं का असं असतं माझ्याशी, मी असंच म्हणजे माझा असं विचार असायचे. मग त्याच्यामुळे मला अजून परत माझा जास्त राग स्वतःचा जास्त राग यायचा. आणि लग्नाला 2 वर्ष झाले आणि माझ्या मिस्टरांनी नोकरी सोडली आणि घरी आली शेती करण्यासाठी. त्याच्यानंतर मग त्यांच्याबद्दल पण खूप राग यायचा मला की मला नोकरी बघून वडिलांनी दिलेलं आणि हे नोकरी सोडून घरी आले, मग त्यांचा खूप राग यायला लागला मला. आणि त्याच्यानंतर आर्थिक परिस्थिती थोडीशी हे झाली, मग घरातल्यांवर चिडचिड, राग, सगळं खूपच असं तणावाची परिस्थिती राहायची घरामध्ये थोडीशी. मग त्याचा दोष पण मी स्वतःलाच दिला, की मला असं वाटलं की <clears throat> हा माझा पायगुण चांगला नसेल म्हणून आपल्याला माझे मिस्टर नोकरी सोडून घरी आले असं मला वाटायचं. म्हणजे मला त्यावेळेला पण मी मलाच दोष दिला.
हं.
पण मग जेव्हा रेकीत आली मी, <clears throat> रेकीत आली, पहिली डिग्री केली. पहिल्या डिग्री नंतर मग पहिल्या डिग्रीचं मेडिटेशन मी 15 दिवस केलं होतं. त्याच्यानंतर त्या मेडिटेशन नंतर ना खूप विचारांची संख्या कमी झाली माझी. विचार करणं खूप कमी केलं मी.
हं.
आणि मग जेव्हा सेकंड डिग्रीमध्ये आली तेव्हा मी कृतज्ञतेची जादू हे सेशन ऐकले तुमची.
हं. हं, हं.
आणि काय म्हणत आहे, रेकीचे 5 नियम, त्याच्यातलं प्रामाणिकपणा हे सेशन जेव्हा मी ऐकलं तेव्हा मला कळलं की आपण स्वतःबद्दल किती अप्रामाणिक होतो, स्वतःबद्दल किती किती कृतज्ञ होतो.
हं. हं.
आणि नंतर मग आपण स्वतःबद्दल कृतज्ञता व्यक्त केली, स्वतःबद्दल क्षमा ध्यान, माफी करा, माफी करा, माफ करा आणि माफी मागा हे मेडिटेशन केलं.
हं. हं. हां.
त्याच्यानंतर स्वतःमध्ये स्वतःचा राग येणं बंद होऊन गेलं मला.
हं.
म्हणजे प्रामाणिकपणा, स्वतःसाठी अप्रामाणिक असल्याचा परिणाम आपण आपल्या घरातल्यांवरही दिसतो असं मला वाटायला लागलं. म्हणजे आपलीच विचारांची पेरणी खूप चुकीची होती म्हणून घरातली लोक पण आपल्यासोबत तसेच वागत होते असं नंतर तेव्हा समजलं आपल्याला की आपल्या विचारांची पेरणी चुकीची असल्यामुळे आपल्यासोबत असं घडतं.
हं. आणि सेल्फ लव्ह त्यामुळे.
मग सेल्फ लव्ह समजलं मला तेव्हा. स्वतःवर प्रेम करणं शिकली मी आणि स्वतःबद्दल प्रामाणिक राहायला शिकली. आणि जेव्हा आपण स्वतःबद्दल प्रामाणिक राहतो, स्वतःवर प्रेम करतो ना, तेव्हा आतून आनंद येतो. आणि जेव्हा आतून आनंद येतो ना तेव्हा घरातल्यांचाही राग येणं बंद होऊन जातं. <chuckles> त्यांचं वागणंही जर चुकीचं जरी असलं तरी असं वाटतं की जाऊ दे, त्यांना नाही समजत. <chuckles>
<laughs> ते छोटे आहेत बिचारे, त्यांच्यापर्यंत अजून
त्यांना नाही समजत, त्यांना नाही समजत कसं वागायचं, जाऊ दे.
हं.
एवढं म्हणजे इतकं स्टेबल झालं माझं, म्हणजे खूप राग कमी झाला माझ्या स्वतःबद्दलचा, खूप राग कमी झाला. मी स्वतःवर खरंच खूप राग करायची, म्हणजे इतका राग असायचा मला की रेकी वाटायचं, पण आपण आपल्याबद्दल चुकीची पेरणी केली असल्यामुळे त्यांचं वागणं तसं होणारच हे रेकीत आल्यामुळे समजलं. आणि रेकी म्हणजे या ब्रह्मांडाने आपल्याला निवडलं त्यासाठी ब्रह्मांडाचे खूप खूप धन्यवाद. आणि रेकीने खूप मदत केली मला स्वतःवर प्रेम करण्यासाठी, स्वतःसाठी शांत राहण्यासाठी. आणि खूप छान वाटतं आता आतून आनंद येतो ना तेव्हा चेहऱ्यावर आपोआप हसू असतं. माझ्या चेहऱ्यावर अगोदर ना असं भुवया उंचवलेल्या, रागीट चेहरा असा होत चालला होता माझा. <chuckles> आता आतून आनंद असतो ना, असं छान हसू असतं तोंडावर, छान वाटतं, पण एक खूप शांतता वाटते आणि मन खूप शांत झालं माझं. स्वतःबद्दल तरी खूप छान वाटतं आता. खूप खूप धन्यवाद तुमचे पण, रेकीचे पण मनापासून आभार आणि ताईचे पण आभार माझ्या.
खूप छान.
<laughs>
येस. तुम्ही म्हणजे अगदी तिघही बहिणी रेकीमय आयुष्य जगत आहात. किती छान, केवढी एनर्जी आता माहेरी आलेला आहात, तर एनर्जी युक्त माहेर झालं तुमचं आता. <chuckles> वहिनी पण रेकीमय. <chuckles>
रेकीत जर आलो नसतो तर असंच स्वतःबद्दल राग, स्वतःचा दोष, स्वतःबद्दल दोष देणं हेच आपण आयुष्य काढलं असतं. पण रेकीत आल्यामुळे खूप छान वाटतं आता.
आणि आता सगळे लोक आपल्यावर प्रेम करतात कारण आपण सगळ्यांवर प्रेम करायला लागलो. है ना?
हो, खूप छान अनुभव येतात ते.
हो.
खूप मस्त. Thank you Vrushali. मी परत तुमच्याकडे येते. आपण थोडं पूजापर्यंत जाऊया.
ओके. आत्मा नमस्ते मॅम.
आत्मा नमस्ते.
माझं नाव आहे पूजा कैलास पाटील, मोराण्याहून बोलते. मला मी रेकीमध्ये असे आली त्या मी एका टेन्शनमध्ये होती खूपच नात्यामध्ये.
हं.
तितक्यात त्याच दिवशी ताईंचा कॉल आला. आई म्हणजे माझ्या सासूबाईंना आला कॉल, बुवा तुम्हाला काही सांगायचंय का, मी असं जॉईन केलंय बुवा क्लास.
हं. हं.
आई म्हणे हो म्हणे, आजच प्रॉब्लेम मध्ये आहेत बुवा आम्ही, सांग बुवा काय म्हणतो बुवा असं ते.
हं. हं.
मग अचानक तुमच्याशी भेट वगैरे घातली, परत मी रेकीमध्ये जॉईन झाली ताईंसोबत.
हं.
तेव्हापासून मला खूप चांगलं वाटलं बुवा. आणि अनुभव पण खूप छान येत आहेत त्याचे.
सांगा ना मला.
<laughs> असे रेकीमध्ये आल्यावर मी खूप एकदम रागात होती, टेन्शन मध्ये खूप होती आणि राहायची सुद्धा अजूनही राहते.
हां.
एकदा काय असंच झालं माझ्याकडनं, खूप राग आला, जो याचा राग आला, जे सांगायचं होतं ते मी म्हटलं ताईंना सांगेल, माईंना सांगेल. एकदम त्या दिवशी 3दा मेडिटेशन असं केलं ना, लगेच त्या रागात सगळं विसरून गेली, काय सांगायचं तेच विसरली मी. अचानक ताईंचा फोन आला, ताईंना म्हटली मी तुम्हाला काहीतरी दोन सांगणार आहे बुवा रागामुळे, मला कशामुळे राग आला बुवा. मी 4 दिवस उपाशी राहिली त्या दिवशी. मग ताई म्हणे असं असं काय झालंय म्हणे मला सांग. मला त्या शब्दाचा विसर पडला. मी अचानक विचार करू लागले, अरे मला तर सगळं मग माहित होतं, सांगितलं, मला आठवण आहे, तरी मला सांगता काय येत नाही. परत दुसऱ्यांदा मेडिटेशन केलं, परत तिसऱ्यांदा केलं, तिसऱ्यांदा तर पूर्ण काहीच नाही, आठवणच राहिली नाही मला. म्हटलं ब्रह्मांडाला सांगायचंय मला, तू काहीच सांगू नका आता, तू शांत राहा बुवा असं म्हणून मी त्या दिवशीपासून सगळं सोडून दिलं, शांत राहिली. आणि परत त्याच्यामधनं रेकीमधनं खूप खूप अनुभव आले, आरोग्याविषयी आले. माझ्या सासऱ्यांना खूप त्रास झाला, एकदम अचानक खुर्चीवर बसून त्यांना
पॅरालिसिस सारखा झटका आला.
झटका वगैरे सारखा आला आणि परत त्यांचे हात, एक पाय, तोंड वगैरे हे वाकडं होऊन गेलं. परत त्यांना आम्ही मी रेकी दिली, परत माफी वगैरे मागितली, नंतर पण रेकी दिली, पॉवर बॉल केला, त्यांना बरं लगेच बरं वाटलं, दिवसभर खूप चांगले राहिले ते. दुसऱ्या दिवशी दवाखान्यात नेलं त्यांना.
बापरे!
परत माझ्या मिस्टरांना पण असा हात वगैरे दुखत होता त्यांचा, त्यांनाही रेकी दिली मी. त्यांना असं एकटीने पण आई तिकडे ते होते, इकडे मी, असं करून रेकी दिली. परत त्यांना बस झोपून दिलं आणि त्यांना म्हटलं मी रेकी देणार आहे, डोळे उघडू नका तुम्ही. तेव्हाही त्यांना दिली. मग परत त्यांना सांगितलं असं बसा तसं बसा, बसले, त्यांनी ऐकलं. पण म्हणे मला तर फरकच नाही, दुखतोय म्हणे माझा हात, मी आज दवाखान्यात जाणार आहे म्हणे, ते मला सांगत होते. म्हटलं जा ना मग आज दवाखान्यात जाऊन या, झालं म्हटलं माझं काम. परत मी तिसऱ्यांदा रेकी दिली, दवाखान्यात गेले, औषधी गोळी वगैरे सगळं त्यांनी आणलं, पण एकही काही घेतलंच नाही त्यांनी. परत मी तिसऱ्यांदा रेकी दिली, त्यांना फरक पडला, पण ते सांगत नव्हते मला बा फरक पडला की काय, अजून दुखतोय म्हणे. तिसऱ्यांदा मी परत केलं ना, त्यांना विचारलं मी आज परत रेकी दिली बुवा, दुखणारच नाही तुमचा हात. म्हणे आज खरंच नाही दुखत आहे म्हणे, आज गोळी घेतली ना म्हणे. म्हटलं मी गोळी दिली नाही, तुमच्या गोळ्या माझ्याकडेच म्हटली. <laughs> ते हसायला लागले म्हणे, काहीच बोलले नाही ते. म्हणजे अनुभव खूप छान आले त्या रेकीमध्ये.
लोक मान्य करत रेकीमुळे मला फरक पडला आहे ना, <laughs> पण तरी पडतो त्यांना.
परत माझ्या मुलांचा पण अनुभव. हो. परत मुलांचा पण अनुभव होता. पहिल्यांदाच त्यांना रेकी दिली तुम्ही म्हटलं, आणि दुसऱ्या दिवशी मी लगेच रात्री त्यांना रेकी दिली. ते बेड ओले करायचं खूप त्यांना हे जात त्रास. अगं मम्मी आज आम्ही आईस्क्रीम खाल्ली आहे, सगळं काही गारगारच खाल्लेलं आहे आणि गारच पिलेलं आहे, आज आम्ही बेड ओलं करू. म्हटलं करून करशील ना तू, चालेल म्हटलं करून दे. मग मी त्यांना ते झोपल्यावर मी त्यांना रेकी दिली आणि म्हटली मम्मी अगं मम्मी आम्ही आज तर हेच केलं नाही, आम्ही बेडओलच केलं नाही. <laughs> मला एकदम म्हटलं अरे मी रात्री रेकी दिली ना तुम्हाला, म्हणून तुम्ही काहीच झालं नाही म्हटलं तुम्हाला. ते हसायला लागलं. <laughs> परत माझ्या मुलाचाच पेपर होता, त्याला पण आता तो 7वीला आहे, त्याचा पेपर होता. त्या दिवशी त्याचा कसला पेपर होता, त्याने खूप अभ्यास केलेला होता आणि त्या दिवशी स्कूलमध्ये शाळेत गेल्यावर त्याचा दुसराच पेपर घेतला गेला. मग तो घरी आल्यावर म्हटला अगं मम्मी आज आहे ना सगळ्या पोरांचा वेगळाच पेपर घेतला, माझा पण घेतला, त्याच्यात कोणालाच काही आला नाही, माझा आहे ना सगळ्यांपेक्षा अगोदर देऊन झाला, अभ्यास पण नव्हता झालेला माझा, दुसराच पेपर घेतला मॅडमांनी. अरे म्हटलं आज पण मी तुला रेकी दिली होती ना, पण तुला सांगितलं नाही ना म्हटलं, मी दिवा लावतानाच दिली गेली होती म्हटलं. हसायला लागलं, असं असतं का, मग तू असं करते का, म्हटलं हो तसं केलं होतं तुला. <laughs> खूप आभारी मी ब्रह्मांडाची, मी तुमची खूप खूप धन्यवाद मॅडम, खूप धन्यवाद.
आता आयुष्य कसं वाटते?
खूप छान वाटतंय.
आयुष्य आता सोपी झाल्यासारखं वाटते, हो ना?
हो एकदम.
मागच्या काळामध्ये काही दादांचा अपघात झाला होता, तेव्हा पण तुम्ही रेकीचा उपयोग केला, सांगा ना, कोण सांगेल?
हो.
आताच 2-3 दिवसापूर्वी भाऊचं गाडी पडला तो गाडीवरून.
आता 2-3
त्याला एक हाताला चेहऱ्याला खरचटलं होतं आणि पायाला कमरेला लागलं होतं. तर त्या दिवशी पण खूप म्हणजे आम्ही तिघा वहिनीनी पण रेकी दिली, मी पण दिली आणि ताईने पण दिली. त्याच्यामुळे त्याचे MRI report पण नील आले आणि म्हणजे जागा त्याला कमरेत खूप दुखत होतं. आम्हाला असं वाटायचं की फ्रॅक्चर वगैरे असेल, पण जे रिपोर्ट आले ते एकदम नॉर्मल आले, म्हणजे काहीच नाही.
म्हणजे आपण रेकीमध्ये येऊन आपल्याला जे पुढचं असतं ना ते कळतं बुवा आपल्याला. त्या दिवशी माईन ते तर वरती होते, क्लासला जॉईन झालेले होते, मी खाली होती. मी आणि माझी नणंद परत आम्ही झोपलेलो दोघं जण. मी एकदम अचानक उठली आणि यांना कॉल केला, अहो घरी या ना म्हटलं. म्हणे येतोय ना म्हणे, आता 5 मिनिटं लागतील म्हणे मला यायला त्या दिवशी असं म्हटले. मग परत मी ठेवून दिला, या म्हटलं. मग तुझं जेवण झालं का म्हटलं, हो झालंय, या म्हटलं. घरी आल्यावर लगेच बाबा माझे सासरे आहेत पुढच्या रूम मध्ये, त्यांना कॉल आला बुवा असं झालं. मला तेव्हा सासरे बाहेर निघाले ना, लगेच कळलं की काहीतरी झालंय बुवा, यांचंच असेल. मी लगेच ते कोणाला न विचारता लगेच मीच कॉल केला त्यांना. परत माझी मुलगी बोलली, तिच्याशी बोलले ते, म्हटले नाही माझं असं झालं बुवा. म्हणजे अगोदर आपल्याला कळतं रेकीमध्ये येऊन पुढचं काय होणार आहे आपल्याला अगोदर कळतं बुवा.
इंट्युशन पॉवर वाढते आपली.
हो.
आपली वाढते, आपल्याला संकेत समजतो, फक्त आपल्याला नेमकं आता काय आहे हे नाही, पण मनाला त्या गोष्टीची बरोबर जाणीव होते. आणि हळूहळू थोडं पुढे गेलं ना की बऱ्याच गोष्टी नकळत नकळत कळत राहतात. <laughs>
परत माईंनी आम्ही सगळ्यांनी रेकी मिळवून दिली सगळ्यांना.
हं, हं, हं.
आता त्यांना खूप छान वाटतं, बरं वाटतं. खूप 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 ब्रह्मांडाच्या तुमचे खूप खूप आभारी आहे.
खूप मस्त.
खूप खूप धन्यवाद.
खूप छान. स्वतःची तब्येत काय म्हणते?
खूप छान आहे.
बारीकच आहेत ते. <laughs>
<laughs>
हां, रेकीमध्ये आल्यानंतर वजन वाढवायचं आहे, केव्हापर्यंत वाढेल?
तशीच आहे. तसं नाही सांगता येणार. <laughs>
सांगावं लागेल ना?
किती वाढवायचं हे?
किती वाढवाय अशीच राहणार आहे मॅडम.
असंच पाहिजे त्यांना.
तुम्हाला?
वाढवायचंच नाही, राहणार. हो.
अच्छा, अच्छा, अच्छा.
<laughs>
मग म्हणूनच नाही वाढलं आहे ना. जे जे जर लोक थॉट क्रिएट करतात की माझं वजन वाढलेलं आहे, बघा आम्ही वाढवलं की नाही तर.
हो. <laughs> पण एक आहे मॅडम, मी अगोदर स्वतःवर कधीच प्रेम केलंच नाही.
माझं वजन कमी झालं मॅडम खरंच.
आता थोडंफार करते, पण करते रेकीत येऊन करते मी माझ्यावर थोडंफार कसं ना पण करते.
नाही, नाही, मला पूर्ण हवं आहे, पूर्ण.
<laughs> हो, त्याचा प्रयत्न करते मग मी आणि करून
पूर्ण.
नाही, मला प्रयत्न नकोय, प्रयत्न नकोय, मी करत आहे.
दाखवला. <chuckles>
येस. दररोज स्वतःला. आणि पूजा खूप छान दिसत आहे आता, खरंच तुम्ही खूप छान दिसत.
Thank you.
पहिल्या पूजा आणि आता खूप, आणि तो आनंद, त्या त्या सगळ्या गोष्टी, आत्मविश्वास.
<chuckles> हसायचं, बोलायचं खूप सोडून दिलं होतं. हसायचं, बोलायचं खूप सोडून. मी मोबाईलवर तर कधीच कोणाशी बोललीच नाही. आता तरी थोडीफार बोलते. एक शब्द का असेना पण बोलते बुवा किती का दिवसांनी. आईसोबत नाही, त्यांच्यासोबतही नाही, नंदेसोबत नाही, कोणासोबत नाही. एकटी असं एकटं राहायचं सवय पडून गेली जसं. पण आता खूप मनाप्रमाणे करते बुवा थोडंफार.
नाही, करायचं.
घरात पण बोलते. हो, फरक आहे खूप खूप रेकीचा खूप फरक आहे.
मस्त आनंदी आनंद राहायचा, आनंदी आनंद आयुष्यामध्ये आणायचा.
हो. <chuckles>
काय म्हणता वृषाली, तब्येत वाढवली? <chuckles>
नाही, कमी केली, कमी झाली माझी.
हो, <chuckles> कमी केली त्यांनी.
<laughs>
<chuckles>
मी फर्स्ट डिग्रीचं मेडिटेशन केलं ना, तेव्हाच ताई सांगायची की अफर्मेशन असतात.
तुम्ही
मग मी ती आपलं आहे ना वजन आपलं योग्य आहे. मी तेव्हाच अफर्मेशन टाकली होती की माझं वजन कमी होतंय आणि ते खरंच कमी झालं.
खूप कमी झालंय त्यांचं वजन. <chuckles>
ताई मला बोलली की तू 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 बरोबर हुशारीने बरोबर वजन कमी करून घेतलं म्हणे, अफर्मेशन टाकलं. मी 1 महिना ते मेडिटेशन केलं म्हणून माझं वजनच कमी होत नाही म्हणे आता.
<chuckles>
<laughs>
<chuckles>
वजन खूप कमी झालं आता त्यांचं.
खूप मस्त.
<chuckles>
हो.
आपण ना बॅलन्स ठेवायचं वजन, की माझ्या उंचीच्या मानाने माझं वजन बॅलन्स आहे, हा विचार टाकायचा. आणि खरंच खूप छान, मस्त प्रत्येकाला आरोग्याचे खूप छान तुम्ही अनुभव घेतलेत. रिलेशन नाही आता छान आहेत सगळे. आणि मेन काय तर आयुष्यामध्ये आनंद आहे, जो आतून आपण फील करतो.
आणि आनंद आहे.
हो ना?
हो.
खूप छान. तर पूजा आणि वृषाली, तुम्ही दोघीही अगदी हसत खेळत छान आपले अनुभव शेअर केलेत, आपल्या आयुष्यामधील आनंद शेअर केलात, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. तुमच्या दोघींचे पण धन्यवाद. तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, आनंद, खुशी, प्रेम, यश, आरोग्य संपन्नता भरभराट, तुमचं फॅशन डिझायनिंग अगदी खूप खूप मस्त <laughs> दूर दूर पर्यंत पोहोचू दे, विद्यार्थी भरभरून येऊ देत. हो ना?
Thank you, thank you, thank you.
आणि काय म्हणूया, वृषाली एक फॅशन डिझायनर म्हणून तुमचं छान नाव होत, फेम होत तुम्ही, अशा मनापासून शुभेच्छा. आणि पूजा, आनंदी आनंद सर्वीकडे असाच तुमच्या आयुष्यामध्ये असू देत.
Thank you.
Thank you तुम्हा दोघींनाही मनापासून धन्यवाद.
खूप
मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूट च्या माध्यमातून
खूप धन्यवाद मॅडम.
आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडलेला आहे, असाच सकारात्मक बदल तुमच्या माध्यमातून अनेक लोकांच्या आयुष्यामध्ये घडवत अशा रेकीमय शुभेच्छा. Thank you.
Thank you.
Thank you.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅम.